सर, काय सांगाल, कालच्या गेवराईच्या लढ्याप्रकरणी 14 जणांवर गुन्हा दाखल झाला आणि पाहू नंबरवर तुमचं देखील नाव आहे, तुमच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे.
मला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने आम्हा सर्व आंदोलकांना लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी, जेलमध्ये टाकावं, पीसी द्यावी. पण आम्ही ओबीसीच्या आरक्षणाच्या बचावाची लढाई आम्ही थांबवणार नाही.
विजयसिंह पंडित वाळू चोर आहेत असा आरोप देखील आपण केला आहे. याचबरोबर त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत असं देखील तुम्ही म्हणाले.
बघा ना, ते आज जे गुन्हे दाखल झाले त्यांच्या माणसावरती, ते कोण आहेत बघा ना, कोण आहेत बघा. मी कशाला सांगायला पाहिजे, त्यांची हिस्ट्री बोलते ना. मी काही आरोप करायची आवश्यकता नाही, त्यांची हिस्ट्री आहे ना तशी.
उद्या गणेश उत्सव आहे, या दरम्यान मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघणार आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो तो निर्माण होऊ शकतो. मुंबई बंद पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीत ओबीसींच्या भूमिका काय असणार?
ओबीसींची भूमिका इथल्या राष्ट्राच्या विरोधामध्ये, इथल्या कायद्यांच्या विरोधामध्ये कधी नव्हती, नसणार आणि पुढेही कधी अशा पद्धतीचे ओबीसी वर्तन करणार नाही. पण ओबीसीचं आरक्षण जात असताना आम्ही कायदा सुव्यवस्था बाळगणारे, पाळणारी माणसं आहोत. आम्ही न्याय हक्क आणि लोकशाही मार्गानं आम्ही महाराष्ट्र शासनाला जी भाषा समजते त्या भाषेमध्ये आम्ही आमचं ओबीसीचं आंदोलन उभं करू.
बजरंग सोनवणे, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके हे मनोज जरांगेंना रसद पुरवतात. त्याचबरोबर एकनाथ शिंदे, शरद पवार आणि अजित पवार गटाचे काही आमदार खासदार जे आहेत ते मनोज जरांगे यांच्या आंदोलनांना रसद पुरवतात असा देखील आरोप तुम्ही केलेला आहे.
हा, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे आमदार, त्यांचे होर्डिंग्स, त्यांचा सक्रिय सहभाग हे बघा ना तुम्ही, सक्रिय सहभाग आहे ना. मी आरोप करायचं काय कारण आहे? सगळ्या रोडवरून सगळ्या एक रोड असा नाही की जिथं बॅनर नाही. कुठून येतं एवढ्या हजारो गाड्या, डिझेल? त्यामुळं निवडून आलेल्या माणसांकडून हे अपेक्षित नाही.
उद्या ते इथून निघणार आहेत.
त्याला काय कुठून काय आम्ही रिॲक्शन देऊ व्यवस्थित असेल सांगू, ते काय सांगून द्यायची गोष्ट नाही.
कशी रिॲक्शन?
उद्या मनोज जरांगे पाटील मुंबईला निघणार आहेत. ओबीसी देखील रस्त्यावर उतरतील असा इशारा आपण दिलेला आहे.
रिॲक्शन देऊ आम्ही व्यवस्थित प्रॉपर.